नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी बदली अर्ज कसा करावा लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईनो, अंगणवाडी बदली GR तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, बदली GR लागू करण्यात आले अंगणवाडीला. आता अंगणवाडीमध्ये बदली करण्यासाठी, बदली करून घेण्यासाठी अर्ज कसं करायचं ते सविस्तर डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस बदली अर्ज करण्यासाठी खालील प्रक्रिया करायची. आता कोणकोणती प्रक्रिया असेल बघा. अर्जाचा नमुना कसे तयार करायचं. बदली अर्जामध्ये खालील तपशील नमूद करा. पहिला मुद्दा अर्जदारांचे नाव, म्हणजे अर्जदारांचे ज्या कॅन्डिडेटला बदली करून घ्यायचं त्यांचं नाव, या उमेदवारांचं नाव. बघा, अर्जाचं नमुना असं तयार करायचं आहे तुम्हाला, अर्जदारांचं नाव. दुसरा मुद्दा सध्याचे कार्यरत ठिकाण, म्हणजे सध्याचे कार्यरत ठिकाण म्हणजे अंगणवाडी केंद्राचे नाव आणि अंगणवाडी केंद्र क्रमांकसुद्धा लिहायचं आहे. तिसरा मुद्दा इच्छित बदलीचे ठिकाण, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्हाला बदली करून घ्यायचं आहे, ज्या ठिकाणी बदली हवी आहे ते ठिकाण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. चौथा मुद्दा आहे बदलीचे कारण काय असेल. आता रिझनसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. आता बदलीचं रिझन काय आहे तुमचं, तर बघा, वैयक्तिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक किंवा अन्य कारण असेल ते तुम्ही त्या ठिकाणी रिझनसुद्धा लिहायचं, बदलीचं कारणसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात लिहायचं आहे. सहावा मुद्दा आहे संपर्क तपशील, तुमचा फोन नंबर, क्रमांक व पत्तासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डिटेलमध्ये लिहायचं आहे. आणि कोणकोणते कागदपत्र जोडायचे बघा, आवश्यक कागदपत्रे जोडा. अर्जासोबत पुढील कागदपत्रे जोडणे गरजेचं आहे. आता हे कागदपत्र जोडायचे तुम्हाला, अर्ज तुम्ही करताना हे कागद तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. सध्याच्या सेवास्थळाचे सेवा प्रमाणपत्र जोडायचं आहे तुम्हाला, म्हणजे सध्याचे सेवास्थळाचे सेवा प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जॉईनिंग लेटर त्या ठिकाणी जोडायचं आहे. दुसरा मुद्दा आहे ओळखपत्राची प्रत जोडायची आहे, जसे आधार कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल, कोणतंही तुम्हाला एक ओळखपत्र जोडायचं आहे. तिसरा मुद्दा आहे वैद्यकीय प्रमाणपत्र, जर आरोग्याच्या कारणासाठी बदली आवश्यकता असेल तर आरोग्याचं प्रमाणपत्र. बघा, तुम्ही जर सध्या तुमचं काहीतरी आजार असेल तुम्हाला किंवा काही फिजिकली तुम्हाला आजार असेल तर तुम्ही आरोग्य सर्टिफिकेट काढूनसुद्धा बदली करू शकता आणि आरोग्य सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जोडू शकतात.
चौथा मुद्दा आहे विवाह प्रमाणपत्र. आता विवाह प्रमाणपत्र जर वैवाहिक कारणासाठी बदली हवी असेल तर तुम्हाला मॅरिड सर्टिफिकेटसुद्धा जोडावं लागेल. पाचवा मुद्दा आहे इतर कोणतेही प्रमाणपत्र प्रशासन नमूद केल्यास तुम्हाला जोडायचं आहे. अर्ज कुठे करायचे, अर्ज कुठे सादर करावा? अर्ज तयार केल्यानंतर तो संबंधित अधिकारी किंवा कार्यालयात जमा करा. आता अर्ज तुम्ही तयार केल्यानंतर तुम्हाला कोणत्या कार्यालयामध्ये अर्ज जमा करायचा आहे तर बघा, CDPO कार्यालय, तालुकास्तरीय महिला व बालविकास अधिकारी कार्यालय तेथे तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे. किंवा दुसरा मुद्दा पर्यवेक्षक स्थानिक अंगणवाडी पर्यवेक्षकास द्यायचं आहे. किंवा तिसरा मुद्दा जिल्हा कार्यालय, जिल्हा महिला व बालविकास विभाग अर्ज स्वीकारल्याची पावती तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. बघा, अर्ज जमा करताना तुम्हाला पावती घ्यायची, अर्ज स्वीकारल्याची पावती तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. चौथा मुद्दा आहे बघा, चौथा मुद्दा इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जर लागू असेल, बघा बदली प्रक्रियेमध्ये जर ऑनलाईन प्रक्रिया लागू असेल तर तुम्हाला काही राज्यामध्ये अंगणवाडी बदलीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया असते. यासाठी तुम्हाला बघा आपल्या एरियामध्ये आपल्या महिला बालविकास विभागामध्ये विचारून घ्यायचं आहे की आपल्याला ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे किंवा नाही ते विचारून घ्यायचं, नाही तर ऑफलाईन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करून द्यायचं आहे. काही राज्यामध्ये अंगणवाडी बदलीसाठी ऑनलाईन प्रक्रिया आहेत. संबंधित राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या अधिकृत पोर्टलवर लॉग इन करा. बघा, तुमचं ऑनलाईन प्रक्रिया असेल तर तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे, अधिकृत पोर्टल लॉग इन महिला बालविकास विभाग या वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे. आणि ही या पोर्टलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, ते तुम्ही त्या डायरेक्ट त्या ठिकाणी जाऊन क्लिक करू शकता आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा अप्लाय करू शकता. बदली अर्जाचे फॉर्म भरा. बदली अर्जाचे फॉर्म दुसरा आहे आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. आता ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. बघा, ऑनलाईन प्रक्रिया असेल तर तुम्हाला ही सर्व तुम्हाला वन बाय वन सर्व फॉलो करायचं आहे, सर्व स्टेप फॉलो करायचं आहे. आणि लास्ट असेल अर्ज सबमिट केल्यानंतर संदर्भ क्रमांक जतन करा. जर हे क्रमांक तुम्ही एका पेजवरती लिहून घ्यायचं आहे. पाचवा मुद्दा काय आहे, अर्जाचा पाठपुरवठा करा. अर्ज सबमिट केल्यानंतर त्यावर कारवाई होण्यासाठी काही वेळ लागू शकतो. बघा, तुम्ही अर्ज अप्लाय केल्यानंतर लगेच तुमचं बदली होणार असं नसतं, कारण त्याचं कारवाई करण्यासाठी वेळ लागू शकतो. ही ऑनलाईन प्रक्रिया असेल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी वेळ लागू शकतो. दुसरा मुद्दा, आवश्यकता असल्यास CDPO किंवा पर्यवेक्षकाशी संपर्क साधू शकता. बघा, आवश्यकता असल्यास CDPO किंवा पर्यवेक्षकाशी तुम्ही संपर्क साधून तुम्ही विचारू शकता, विचारणा करू शकतात. तिसरा मुद्दा, मजुरी मिळाल्यावर बदलीचे आदेशपत्र घ्यायचं आहे.
महत्त्वाची सूचना आहे, खाली बघा. अर्जामध्ये खरी आणि योग्य माहिती द्यायचे. दुसरा मुद्दा, प्रशासनाच्या सूचनेनुसार नियम आणि अटीचे पालन करायचे आहे. तिसरा मुद्दा, बदलीसाठी शासनाने निश्चित केलेल्या कालावधीत अर्ज करायचे आहे. टीप दिले, अधिक माहितीसाठी स्थानिक अंगणवाडी अधिकारी किंवा महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधायचा आहे. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला या डिपार्टमेंटला भेट द्यायचे किंवा संपर्क करायचा आहे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.